माढा कमी मतदानाचा टक्का, माढ्यात कुणाला धक्का? माढ्यात सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यात मतदान झालं, पण मतदानात गतवेळच्या निवडणुकीपेक्षा तीन साडेतीन टक्क्यांनी घट झाली. यावेळी माढ्यामध्ये एकोणसाठ पूर्णांक सत्याऐंशी टक्के इतकं मतदान झालं, तर दोन हजार एकोणीस मध्ये हेच मतदान त्रेसष्ट पूर्णांक अठ्ठावन्न टक्के इतकं होतं. माढ्यात सर्वात मोठी चुरशीची लढत आहे, कारण या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील यांचंच कुटुंब थेट भाजपच्या विरोधात उभं ठाकलंय. एकेकाळी राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये प्रवेश करत भाजपच्याच एका आमदाराला आणि एका खासदाराला निवडून आणण्याची किमया साधणाऱ्या विजयसिंह मोहिते पाटील आज थेट भाजप विरोधात बंड करून उभे ठाकले आहेत. त्यांचेच पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे आता निवडणूक रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरुद्ध भाजपनं पुन्हा एकदा मागच्या वर्षी खासदार झालेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडणूक रिंगणात उतरवलंय. अर्थात विजयसिंह मोहिते पाटील जे दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादीकडून खासदार बनले होते, त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये भाजपात प्रवेश केला. नुसता प्रवेश केला नाही, तर भाजपचे आमदार राम सातपुते यांना माळशिरसमधून निवडून आणलं, तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार देखील बनवलं. पण नंतर असं काय झालं की भाजप आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यात दुरावा आला. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. माढ्यात मुळातच जे सहा विधानसभा मतदारसंघ येतात त्यातली जर ताकद आत्ता आपण कुणाची कुणाकडे पाहिलं तर महायुतीकडे जवळपास सर्वच जागा किंवा सर्वच आमदार महायुतीकडे आहेत. त्यामध्ये भाजपचे दोन आहेत, जयकुमार गोरे हे माण खटाव सातारा जिल्ह्यातला विधानसभा मतदारसंघ आहे तिथले आमदार आहेत, तर स्वतः राम सातपुते जे आमदार आहेत माळशिरसचे, म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघात त्यांचा विधानसभा मतदारसंघ येतो, पण ते उभे राहिले यंदा खासदारकीसाठी सोलापूरमध्ये. आता मुळातच हे दोन झाले आमदार भाजपचे. नंतर शिंदे गटाचे स्वतः काय डोंगर काय झाडी काय हटील म्हणजे शहाजी बापू पाटील हे त्या ठिकाणी आहेत सांगोल्यातून, हे सांगोल्याचे विद्यमान आमदार आहेत. आणि अजित पवार गटाचे तीन आमदार आहेत, अर्थातच संजय मामा शिंदे करमाळ्यातून, बबनराव शिंदे माढ्यातून आणि दीपक चव्हाण फलटणमधून जो सातारा जिल्ह्यात येतो. एकंदरीतच सहाच्या सहा जे आत्ता आमदार आहेत ते मुळातच रणजितसिंह नाईक निंबाळकरांसाठी तिथे ते काम करत असतील. पण जे फलटणमधलेच रामराजे नाईक निंबाळकर आहेत, त्यांच्याशीच घनिष्ठ संबंध असलेले दीपक चव्हाण जे अजित पवार गटात आहेत, यांनी मात्र फलटणमधून कुणाला साथ दिली आहे हा प्रश्न मात्र निश्चितच पडलेला असणार. कारण मुळातच रामराजे नाईक निंबाळकर यांनीच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर आणि दीपक चव्हाण यांच्या संबंधाचं गणित या निवडणुकीवर निश्चितच प्रकाश टाकणारं ठरेल. आणखी महत्वाचा मुद्दा म्हणजे विधानसभा मतदारसंघांमध्ये कसं झालं मतदान याकडे देखील एक नजर टाकूयात. करमाळ्यात पंचावन्न टक्के इतकं मतदान झालं. संजय मामा शिंदे हे त्या ठिकाणी अजित पवार गटाचे आमदार आहेत. अर्थात आपल्याला आठवत असेल की मुळातच या ठिकाणी संजय मामा शिंदे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकरांविरुद्ध निवडणूक लढवली होती आणि त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. नंतर ते आमदार म्हणून निवडून आले. आता माढ्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकसष्ट पूर्णांक तेरा टक्के इतकं मतदान झाले. त्या ठिकाणी बबनराव शिंदे हे अजित पवार गटाचे आमदार आहेत. अर्थात ते एक दोनदा नव्हे तब्बल तीन वेळा आमदार झालेले आहेत, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस. सांगोल्यात शिंदे गटाचे शहाजी बापू पाटील आहेत, तिथे एकोणसाठ पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के इतकं मतदान झालंय. माळशिरसमध्ये राम सातपुते आहेत, म्हणजे तिकडे खासदार म्हणून निवडून येण्यासाठी सोलापुरात कसरत करावी लागली आणि इकडं माळशिरस मधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लीड देण्यासाठी माळशिरसमध्ये कसरत करावी लागली. म्हणजे इकडं आमदार पण आपलाच पक्षाचा निवडून द्यायचा आहे आणि तिकडं सोलापुरात देखील आपल्याला खासदार बनण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. ही वेळ राम सातपुतेंवर आली. दीपक चव्हाण जे फलटणचे आमदार आहेत त्या ठिकाणी देखील चौसष्ट पूर्णांक तेवीस टक्के इतकं मतदान झालं आणि ते देखील तीन टर्म आमदार आहेत, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस. माणमध्ये जयकुमार गोरे हे आमदार आहेत, अर्थात ते देखील त्या ठिकाणी तीन टर्म आमदार आहेत आणि अठ्ठावन्न पूर्णांक बेचाळीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. अर्थात दोन हजार नऊ मध्ये ते अपक्ष लढले होते, दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसकडून लढले होते आणि दोन हजार एकोणीस मध्ये आता ते भाजपमध्ये आहेत. अर्थात रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांची दोस्ती तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे जयकुमार गोरे यांनी तिथे निश्चितच माणमध्ये ताकद लावली असावी, माण खटावमध्ये निश्चितच ते मताधिक्य देण्यासाठी प्रयत्न करतील. दोन हजार एकोणीस मध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाले, अर्थात त्याच्या मागे विजयसिंह मोहिते पाटील यांचा मोठा वाटा होता. पण आता जेव्हा दोन हजार चोवीस ला जेव्हा पुन्हा एकदा लोकसभेची निवडणूक लागली त्यावेळी विजयसिंह मोहिते पाटीलांनी आपल्या घराण्यातील उमेदवार असावा, त्याला उमेदवारी मिळावी अशी इच्छा भाजपकडे व्यक्त केली. पण भाजपने या संदर्भात ना रामराजे नाईक निंबाळकरांची चर्चा केली ना विजयसिंह मोहिते पाटलांशी चर्चा केली आणि थेट रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव पुढे केलं.
अर्थात आपल्याला चंद्रकांत पाटलांचं एक विधान आठवत असेल, जेव्हा विजयसिंह मोहिते पाटलांनी भाजप विरोधात बंड पुकारलं त्याच वेळी चंद्रकांत दादा पाटील म्हणाले होते की सोपी निवडणूक अवघड झाली, आणि हेच विधान बरंच काही सांगून गेलं. नंतर खरं तर नरेंद्र मोदी यांच्या दोन दिवस सभा सोलापूर जिल्ह्यात पाठोपाठ घ्याव्या लागल्या. अर्थात देवेंद्र फडणवीसांनी आक्रमक पवित्रा घेत एक सभेमध्ये देखील त्यांनी थेट विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर हल्ला चढवला. एकेकाळचे त्यांचेच आदरणीय असणारे विजयसिंह मोहिते पाटील आता त्यांना गद्दार वाटू लागले. त्यांची गुंडगिरी आणि त्यांची दहशत जी काही माळशिरस तालुक्यात आहे तिचा बिमोड करून आम्ही माळशिरस तालुक्याला भयमुक्त करणार असं देखील देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी म्हणून गेले. अर्थात शरद पवारांनी ही सगळी गोष्ट हेरली होती. शरद पवारांनी तात्काळ विजयसिंह मोहिते पाटील यांच्याशी असलेलं पूर्व वैमनस्य पूर्णपणे संपुष्टात आणलं. विजयसिंह मोहिते पाटलांना विश्वासात घेतलं. त्यासाठी ते स्वतः अकलूजला त्यांच्या घरी गेले, तिथं डिनर डिप्लोमसी झाली. सुशीलकुमार शिंदे देखील त्यासाठी उपस्थित राहिले आणि मग मात्र त्यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांना पक्षाकडून उमेदवारी दिली. नुसतीच त्यांनी उमेदवारी घेतली नाही तर यासोबतच sharad pawar गटानं आणखी बरीच ताकद लावत त्या ठिकाणी जयकुमार गोरे यांचे भाऊ शेखर गोरे यांना जवळ केलं, निवृत्त सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांना जवळ केलं, करमाळ्याचे नारायण पाटील यांना देखील जवळ केलं. शिवाय विजयसिंह मोहिते पाटलांनी सांगोल्यातील दिवंगत नेते गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत आणि बाबासाहेब देशमुख यांना देखील जवळ केलं. इतकंच नव्हे तर विजयसिंह मोहिते पाटलांनी आपले पूर्वीचे शत्रू, पारंपरिक विरोधक जे उत्तम जानकर आहेत त्यांच्याशी देखील वैर संपुष्टात आणलं आणि त्यांना देखील जवळ केलं. नंतर आपण अनेक सभांमध्ये उत्तम जानकरांनी कशा तोफा डागल्या हे आपल्याला पाहायला मिळालं. इकडे देवेंद्र फडणवीसांची सगळी मदार किंवा भाजपची सगळी मदार ही या सहा आमदारांवर अवलंबून आहे. अर्थात करमाळ्यातून संजय मामा शिंदे, माढ्यातून बबनराव शिंदे, सांगोल्यातून शहाजी बापू पाटील, माळशिरसमधून राम सातपुते, फलटणमधून दीपक चव्हाण आणि माणमधून जयकुमार गोरे. आता महत्वाचा मुद्दा हा की जेव्हा विजयसिंह मोहिते पाटील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढ्यातून खासदार बनवलं आणि आपल्या स्वतःच्या तालुक्यातून राम सातपुते या नवख्या चेहऱ्याला आमदार म्हणून निवडून आणलं, त्यानंतर अर्थातच विजयसिंह मोहिते पाटलांना त्याचा फायदा देखील झाला. त्यांना त्यांच्या मुलाला म्हणजे रणजितसिंह रणजितसिंह पाटलांना विधान परिषदेवर घेण्यात आलं. नंतर कारखान्यासाठी देखील वित्तीय पुरवठा करण्यात आला. आणि इतकंच नव्हे तर कृष्णा भीमा स्थिरीकरण हा जो विजयसिंह मोहिते पाटलांचा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे त्याला पूर्ण करण्याचं आश्वासन देखील भाजपकडून मिळण्यात देण्यात आलं. पण नंतर मात्र काय झालं कुणास ठाऊक, कृष्णा भीमा स्थिरीकरणाच्या संदर्भातल्या बैठका ज्या विजयसिंह मोहिते पाटलांसोबत व्हायला हव्यात त्या देवेंद्र फडणवीसांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासोबत केल्या. इतकंच नव्हे, नंतर कृष्णा भीमा स्थिरीकरण प्रकल्पाचं नाव देखील हळूहळू बदललं गेलं. अर्थात त्याच ठिकाणी माशी शिंकली भाजप आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यात कुठेतरी वितुष्ट आलं आणि त्याचाच वचपा काढण्याची संधी आता विजयसिंह मोहिते पाटलांनी हेरली आणि स्वतःच्या पुतण्याला sharad pawar यांच्या पक्षाकडून निवडणूक रिंगणात उतरवलं. त्यामुळं आता माढ्यात नेमकं काय होणार? माढ्यात तुतारीची धून वाजणार की भाजपचं कमळ फुलणार? अर्थात कमी मतदानाचा टक्का, माढ्यात कुणाला बसणार धक्का, याचं उत्तर निश्चितच चार जून रोजी पक्क मिळणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.